नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
1 ते 100 अंक अक्षरात. 1 एकक आणि अक्षरात 1. 2 एकक आणि अक्षरात 2. 3 एकक आणि अक्षरात 3. 4 एकक आणि अक्षरात 4. 5 एकक आणि अक्षरात 5. 6 एकक आणि अक्षरात 6. 7 एकक आणि अक्षरात 7. 8 एकक आणि अक्षरात 8. 9 एकक आणि अक्षरात 9. 1 दशक 10 आणि अक्षरात 10. 1 दशक 1 11 आणि अक्षरात 11. 1 दशक 2 12 अक्षरात 12. 1 दशक 3 13 अक्षरात 13. 1 दशक 4 14 अक्षरात 14. 1 दशक 5 15 अक्षरात 15. 1 दशक 6 16 अक्षरात 16.
1 दशक 7 17 अक्षरात 17. 1 दशक 8 18 अक्षरात 18. 1 दशक 9 19 अक्षरात 19. 2 दशक 20 अक्षरात 20. 2 दशक 1 21 अक्षरात 21. 2 दशक 2 22 अक्षरात 22. 2 दशक 3 23 अक्षरात 23. 2 दशक 4 24 अक्षरात 24. 2 दशक 5 25 अक्षरात 25. 2 दशक 6 26 अक्षरात 26. 2 दशक 7 27 अक्षरात 27. 2 दशक 8 28 अक्षरात 28.
2 दशक 9 29 अक्षरात 29. 3 दशक 30 अक्षरात 30. 3 दशक 1 31 अक्षरात 31. 3 दशक 2 32 अक्षरात 32. 3 दशक 3 33 अक्षरात 33. 3 दशक 4 34 अक्षरात 34. 3 दशक 5 35 अक्षरात 35. 3 दशक 6 36 अक्षरात 36. 3 दशक 7 37 अक्षरात 37. 3 दशक 8 38 अक्षरात 38. 3 दशक 9 39 अक्षरात 39. 4 दशक 40 अक्षरात 40.
4 दशक 1 41, अक्षरात 41. 4 दशक 2 42, अक्षरात 42. 4 दशक 3 43, अक्षरात 43. 4 दशक 4 44, अक्षरात 44. 4 दशक 5 45, अक्षरात 45. 4 दशक 6 46, अक्षरात 46. 4 दशक 7 47, अक्षरात 47. 4 दशक 8 48, अक्षरात 48. 4 दशक 9 49, अक्षरात 49. 5 दशक 50, अक्षरात 50. 5 दशक 1 51, अक्षरात 51. 5 दशक 2 52, अक्षरात 52.
5.3 53 अक्षरात 53. 5.4 54 अक्षरात 54. 5.5 55 अक्षरात 55. 5.6 56 अक्षरात 56. 5.7 57 अक्षरात 57. 5.8 58 अक्षरात 58. 5.9 59 अक्षरात 59. 6 दशक 60 अक्षरात 60. 6.1 61 अक्षरात 61. 6.2 62 अक्षरात 62. 6.3 63 अक्षरात 63. 6.4 64 अक्षरात 64.
6.5 65 अक्षरात 65. 6.6 66 अक्षरात 66. 6.7 67 अक्षरात 67. 6.8 68 अक्षरात 68. 6.9 69 अक्षरात 69. 7.70 अक्षरात 70. 7.1 71 अक्षरात 71. 7.2 72 अक्षरात 72. 7.3 73 अक्षरात 73. 7.4 74 अक्षरात 74. 7.5 75 अक्षरात 75. 7.6 76 अक्षरात 76.
7.7 77 अक्षरात 77. 7.8 78 अक्षरात 78. 7.9 79 अक्षरात 79. 8.80 अक्षरात 80. 8.1 81 अक्षरात 81. 8.2 82 अक्षरात 82. 8.3 83 अक्षरात 83. 8.4 84 अक्षरात 84. 8.5 85 अक्षरात 85. 8.6 86 अक्षरात 86. 8.7 87 अक्षरात 87. 8.8 88 अक्षरात 88.
8.9 89 अक्षरात 89. 9.90 अक्षरात 90. 9.1 91 अक्षरात 91. 9.2 92 अक्षरात 92. 9.3 93 अक्षरात 93. 9.4 94 अक्षरात 94. 9.5 95 अक्षरात 95. 9.6 96 अक्षरात 96. 9.7 97 अक्षरात 97. 9.8 98 अक्षरात 98. 9.9 99 अक्षरात 99.
10 दशक 100. अक्षरात 100.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.